Solapur महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकांसाठी नवीन प्रभाग रचना जाहीर झालेली आहे. त्यानुसार नवीन प्रभाग रचना याप्रमाणे. प्रभाग क्रमांक 16 याची लोकसंख्या आहे एकूण 34,651, अनुसूचित जाती 8414, अनुसूचित जमाती 997. या भागात Modi railway quarters, Narsinh Nagar, Shivajinagar, Solapur society, Vinkar society, शिक्षक society, Sarvodaya Nagar, Vishramnagar, Vikasnagar, DIC office व परिसर. उत्तर राष्ट्रीय महामार्गजवळील कुमार चौक येथील रेल्वे लाईन, भाजी मार्केटच्या पश्चिम कोपऱ्यापासून आग्नेयकडे व पूर्वेकडे मुख्य रस्त्याने जगदंबा चौकापर्यंत वाया मोदी पोलीस चौकी सात रस्ता, पुढे उत्तरेकडे रस्त्याने उत्तर सदर बाजार म्हणजेच नळ बाजार चौकापर्यंत, तेथून पूर्वेकडे व आग्नेयकडे मुर्गी नाला चौकाजवळील लक्ष्मी मंदिरच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत मुर्गी नाला ब्रिज, तेथून दक्षिणेकडे रस्त्याने घर नंबर 405 दक्षिण सदर बाजार संकेत ड्रायक्लिनर्सच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून पुढे पूर्वेकडे मुख्य रस्त्याने शासकीय क्रीडा संकुलच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत वाया मौलाली चौक, महादेव चौक. पूर्व शासकीय क्रीडा संकुलच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापासून नैऋत्येकडे रिंग रोडने सर्वोदय नगर येथील श्री मालू यांच्या घराच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत वाया गुरुनानक चौक येथून दक्षिणेकडे रस्त्याने विश्रामनगर प्लॉट नंबर 1 साईबाबा सर्व्हिस सेंटरच्या दक्षिण कोपऱ्यापर्यंत म्हणजेच होटगी रोडपर्यंत, तेथून दक्षिणेकडे होटगी रोडने सिद्धेश्वर काडादीनगर येथील श्री राम रेड्डी यांच्या घराच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत. दक्षिण सिद्धेश्वर काडादीनगर येथील श्री राम रेड्डी यांच्या घराच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापासून पश्चिमेकडे वस्तू व सेवा कर कार्यालयाच्या पश्चिमेकडील ब्रॉडगेज रेल्वे रुळापर्यंत. पश्चिम वस्तू व सेवा कर कार्यालयाच्या पश्चिमेकडील ब्रॉडगेज रेल्वे रुळापासून वायव्येकडे ब्रॉडगेज रेल्वे रुळाने कुमार चौकाजवळील नालापर्यंत, तेथून पुढे पूर्वेकडे नाल्याने रेल्वे स्टेशन भाजी मार्केटच्या पश्चिम कोपऱ्यापर्यंत हा परिसर येतो.